नमस्कार मित्रांनो, तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, गेल्या आपल्या 4-5 दिवसापासून लगातार सारखा पाऊस चालू आहे. तर शेतकऱ्याची लगे कमसे कम लय मोठी नुकसान झालेली मित्रांनो. कोणाच्या कपाशीत पाणी आहे, कोणाच्या सोयाबीनीत पाणी आहे, कोणाच्या हळदीमध्ये पाणी आहे. खूप खूप नुकसान आहे अशी लगे, म्हणजे सांगू शकत नाही शेतकऱ्याची अशी बेकार हे नुकसान आहे. तर शेतकऱ्यांनी आता कसं करायचं बघा, तुम्हाला पाठीमागे आपली स्वतःची कपाशी, तुम्हाला आपल्या स्वतःच्या कपाशीतलं तुम्हाला पाणी दाखवतो. आणि आता ती पिवळी पाडणार आहे, ती सडणार आहे मित्रांनो. तर अशी तुम्हाला कपाशीतला मी दाखवतो ती कपाशी, तुम्ही व्हिडिओ बघा, फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, मग आता सोडून जाऊ नका, काही नका. मग चला, मग ना वेळ घालता ना टाईमपास केल्यापेक्षा आपल्या कपाशीच्या व्हिडिओकडे वळूया. बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारचं आपलं पाणी आहे. आणि हे बघा कसं पाणी वाहायला लागलं आणि कशी पिवळी, हे पहा, अशी पिवळी पाडायला लागली पहा कपाशी आपली. आणि हे बघा, हे पाणी असं चाललेलं आहे आपल्या कपाशीतलं. कमसे कम आपल्या म्हणजे शेतकऱ्याची खूप नुकसान होईल आहे. म्हणजे वड्या नाल्याजवळचे जे शेतकरी का त्यांची खूप नुकसान होईल आहे, 70% नुकसान होईल आहे मित्रांनो. हेच फक्त असे म्हणजे वड्या नाल्याच्या वरचे वावर आहे का थोडे वरी ते राहिलेले मित्रांनो. ते कसे राहिले म्हणजे असे पाण्याच्या बाबतीत राहिले, म्हणजे तिथे पाणी जात नाही काय नाही, तिथे पाणी साचत नाही काय नाही. ते असे हे बघा, तुम्हाला पाणी दाखवतो. हे बघा, आपली कपाशी कशी पिवळी पडायला लागली आणि त्याच्यामध्ये पाणी आहे. तर पाणी हे अशा प्रकारचं आहे मित्रांनो. हे बघा, तुम्हाला पाणी दाखवतो. हे आपल्या कपाशीमधून पाणी वाहायला लागले. हे बघा, शेतकऱ्याचे किती खूप नुकसान आहे, 50-70% नुकसान आहे शेतकऱ्याची. आणि त्याच्यावर आता शासनाने, मुख्यमंत्री साहेबांनी यांनी तात्काळ निर्णय घ्यावा, शेतकऱ्याला कसं तरी फुलाची पाकळी तरी द्यावा अशी आपली विनंती आहे मित्रांनो. हे बघा, आता पाणीच पाणी आहे. आणि ही कपाशी बंद आहे. प्लॉट आहे ना आपला, हे 10-12 गुंठ्याचा प्लॉट आहे हो. हे 12 गुंठे, हे 12 गुंठे 100% जाणार, याच्यात खात्री नाही. 100% अशी 101% म्हणजे 101% सांगतो तुम्हाला खात्रीनं हे प्लॉट जाणार. 10-12 गुंठे आपली कपाशी कमी होणार याच्यामध्ये, याच्यात खात्रीच नाही. हे अशी शेतकऱ्याची खूप नुकसान आहे मित्रांनो. आणि किती नुकसान आहे बघा तुम्ही, अशी किती अशी म्हणजे 70% शेतकऱ्याची खरंच अंतःकरणातून 70% त्यांची नुकसान झालेली आहे मित्रांनो. नुकसान म्हणजे मला अभि कसं सैन होईना नुकसान पाहून, माणसाचे डोळे भरून येतात ते होते. आता करावं काय? तर शेतकऱ्याला काही कोणत्या हालतीत फुलाची पाकळी तरी त्यांनी द्यावावी, मग आपली एवढी विनंती आहे.
आणि शेतकऱ्याची खरंच बेकार अशी अवस्था आहे. इकून तिकून उन्हाळ्यात पाऊस पडला आणि आता आता बी पाऊस आहे आणि आता लगातार म्हणजे 4-5 दिवस असा सारखा पाऊस चालू होते. आणि आता बर्ड खोरडं असे जे हलक्या जमिनी ह्या वाहिलेल्या आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये पाणी साचलेलं आहे आणि ते पाणी साचून माल सडून जातो, खराब होऊन जातो. त्याच्यामुळे असं शेतकऱ्याची बेकार अवस्था आहे मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल चॅनल तर सबस्क्राईब करा, अशी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. आणि आम्हाला आमच्या कपाशीतलं पाणी कसं आहे कसं नाही, आमची कपाशी खराब झाली की नाही, हे आम्हाला लाईक का कमेंट बॉक्समध्ये सांगा. जय जवान जय किसान.